लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून थकबाकीदार शेतकऱ्यांची होत असलेली सक्तीची कर्जवसुली मोहीम पुढील 2 दिवसासाठी तात्पुरती स्थगिती करावी असे निर्देश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांना दिले. 1 जून 2023 पासून जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर जिल्ह्यातील थकबाकीदार शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींसमवेत जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी बैठक घेतली. यावेळी बँकेचे प्रशासक आणि बँकेचे अधिकारी, सहकार खात्याचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आपली मागणी मांडत असताना आम्हाला थकबाकीचे कर्ज माफ करावे, सातबारा कोरा करावा, बँकेनं सक्तीची वसुली बंद करावी, वृत्तपत्रात रोज येणाऱ्या लिलावाच्या नोटिसा तात्काळ बंद कराव्यात, शासन निर्णय घेईल तोपर्यंत बँकेनं कोणत्याही थकबाकी वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या दारात जाऊ नये असे आंदोलनकर्त्यांच्या वतीनं सांगण्यात आलं. यावर सकारात्मक 1.5 तास चाललेल्या बैठकीमध्ये सविस्तर विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. आंदोलकांच्या वतीनं सविस्तर निवेदन जिल्हाधिकारी आणि प्रशासकांना देण्यात आलं. यावर जिल्हाधिकारी शर्मा यांनी 2 दिवस सक्तीच्या वसुली स्थगिती देण्यात येत असून वृत्तपत्रात जाहिरात देण्यात येऊ नये असंही सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना त्रास देण्यात येऊ नये अशा पद्धतीचे आदेश देण्यात आलेत. प्रशासकांनी यापुढे अशी कार्यवाही करण्यात येणार नाही असं सांगितलंय. बैठकीत जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी, प्रशासक प्रतापसिंह चौहान, मुख्य कार्यकारी अधिकारी पाटील, विशेष कृषी वसुली अधिकारी ज्ञानेश्वर वाटपाडे, तर आंदोलकांतर्फे शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे, बाळासाहेब बोरसे, कैलास बोरसे आदी उपस्थित होते. नाशिक जिल्हा बँकेच्या सक्तीच्या कर्जवसुलीसाठी जिल्हाधिकारी यांनी स्थगिती दिलेली आहे. मात्र 26 सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयास घेराव आंदोलन आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलने शेतकऱ्यांचे कर्ज माफ होत नाही तोपर्यंत सुरूच राहील असा शेतकरी संघटना समन्वय समितीचे अध्यक्ष बोराडे आणि आदिवासी संघर्ष समितीचे राज्य अध्यक्ष बोरसे यांनी सांगितलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.